श्री स्वामी समर्थ. आज आपण अक्कलकोट येथे राहण्याची सोय, अन्नछत्र, वटवृक्ष स्वामी मंदिर, स्वामी समाधी मंदिर, खंडोबा मंदिर, बाळप्पा महाराज मठ जिथे स्वामींची पावले उमटलेली आहेत याची सर्व माहिती पाहूया. अन्नछत्राच्या कमानीसमोरच जी गल्ली आत जाते त्या गल्लीच्या शेवटी वटवृक्ष स्वामी मंदिर आहे. गल्लीच्या दुतर्फा प्रसाद, पूजा साहित्य आणि स्वामींच्या प्रतिमेची दुकाने आहेत. जवळजवळ बावीस वर्षे स्वामींचे अक्कलकोट येथे वास्तव्य होते. श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे स्वामी तिसरे पूर्ण अवतार आहेत. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले असे मानतात. ह्या वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सतत स्वामी महाराज आज देखील आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला मार्गदर्शन करत आहेत आणि अनंत काळापर्यंत करत राहतील याची जाणीव सतत आणि सतत होत असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वटवृक्ष स्वामी मंदिराच्या बाहेरील हा परिसर. मंदिराच्या बाहेर पडलो की आपण फिरून अन्नछत्राच्या कमानीसमोर येऊन पोचतो. ही आहे अन्नछत्राची कमान आणि त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या गल्लीमध्ये शेवटी आहे वटवृक्ष स्वामी मंदिर. कमानीतून आत प्रवेश केल्यावर आपल्याला दिसते उंच अशी स्वामींची प्रतिमा. आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो ही उंच अशी स्वामींची प्रतिमा आहे आणि समोरून हा जो रस्ता जात आहे पाचशे मीटरचा जो रस्ता आहे त्यात सर्वप्रथम लागते अन्नछत्र, नंतर भक्तनिवास क्रमांक एक, त्याचं नाव आहे यात्री निवास, नंतर भक्तनिवास क्रमांक दोन, त्याचं नाव आहे यात्री भुवन, सर्वात शेवटी पार्किंग, श्री स्वामी वाटिका आहे सगळ्यात शेवटी. अशा प्रकारे हा परिसर आहे. आता आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत यात्री निवास. अतिशय सुसज्ज प्रशस्त असं हे भक्त निवास असून इथं राहण्याची व्यवस्था शंभर रुपयेपासनं आहे. आतमध्ये गेल्यावर प्रथमतः स्वामींची मूर्ती दर्शनी पडते. इथं मोठे मोठे हॉल आहेत, सतरंजा टाकलेल्या असतात आणि शंभर रुपये आपण राहू शकतो. आणि हा दर फलक आहे, ह्याच्यामध्ये स्पेशल रूम सुद्धा आपण घेऊ शकतो. जसं आपण पहिल्यांदा बघतोय सातशे रुपये देऊन रूम घेऊ शकतो. दर फलकात पॉज करून तुम्ही डिटेल माहिती दरांविषयी घेऊ शकता. यात्री निवासच्या बाहेर पडल्यावर अर्ध्या सेकंदाच्या आत दुसरं भक्त निवास आहे ज्याचं नाव आहे यात्री भुवन. ह्या दोन्ही भक्त निवासचं ऑनलाईन बुकिंग होत नाही. ह्याची माहिती देण्यासाठी वेगवेगळे फलक लावलेत की इथं ऑनलाईन बुकिंगची कसलीही सोय नाही, इथं प्रत्यक्ष येऊनच आपल्याला बुकिंग करावी लागते. यात्री भुवनचा दर फलक पण मी दाखवत आहे, तो सुद्धा पॉज करून तुम आपल्याला दर दरांची अशी अंदाज येऊ शकतो. यात्री निवासच्या आणि यात्री भुवनच्या समोरचा तो रस्ता कंटिन्यू होतो, तो जातो पार्किंगकडे आणि पार्किंगच्या शेवटी आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर आपल्याला दिसतंय आता व्हिडिओमध्ये आणि त्याच्या बाजूला आहे श्री स्वामी समर्थ वाटिका. ह्या वाटिकेचं टायमिंग आहे सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी पाच ते अकरा. आम्ही अकरा वाजता पोहोचल्यामुळं काय तिथं आम्हाला एंट्री मिळाली नाही. ह्याच्या समोरूनच वाटिकेच्या समोरूनच एक्झिट आहे आणि एक्झिट मधनं बाहेर पडलं की दोन मिनिटाचा प्रवास केला की देवस्थानचंच तिसरं अजून एक भक्त निवास आहे. इथं सुद्धा पार्किंगची भरपूर अशी चांगली व्यवस्था आहे, प्रशस्त जागा आहे. हे देवस्थानचंच भक्त निवास आहे, इथं पण ऑनलाईन बुकिंगची व्यवस्था नाही. इथं सुद्धा पॉज करून आपण रेट पाहू शकतो, त्याच्याने अंदाज येईल रेट्सचा. वटवृक्ष मंदिरापासून दोन मिनिटाच्या अंतरावर बाळप्पा महाराज मठ आहे. बाळप्पा महाराज हे स्वामींचे परमभक्त. स्वामींनी आदेश देऊनच त्यांना स्वतंत्र मठ बांधण्याची आज्ञा दिली आणि ह्या मठामध्ये स्वामींची पावले उमटलेली आहेत. आत्ता आपण बघत आहोत स्वामी समाधी मंदिर. ह्याला चोळप्पा महाराज मठ असे देखील म्हणतात. इथं स्वामींची समाधी आहे, स्वामी समाधी मठ. त्यानंतर आत्ता आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत ते खंडोबा मंदिर. अठराशे अठ्ठावन्न मध्ये जेव्हा स्वामी प्रथम अक्कलकोट येथे आले तेव्हा ह्याच मंदिरात आले अशी मान्यता आहे. आता आपण बघत आहोत वटवृक्ष परिसरातील अन्नछत्राची हा हॉल. इथं अनेक वर्षे गेली अविरतपणे सतत हे अन्नदानाचं कार्य चालू आहे. ह्याचं टायमिंग आहे सकाळी बा दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी साडेआठ ते अकरा. माहिती आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.